दोघांची काहीतरी कुजबूज चालू आहे, तो त्यामुळे मला काय थोडीशी शंका येते. पण स्वयंपाक तर एकदम साधा, मेथीची भाजी केली आणि पोळ्या केलेल्या आहेत. स- भाजी झाली, पोळ्या झाल्या, पण निखिल आणि नैनिशाची काहीतरी कुरबुर कुरबुर चालू आहे, कुचकुच कुचकुच करताय आणि हसताय ते एकमेकांकडे बघून. आणि मला असं काहीतरी जाणवतंय, काहीतरी त्यांचं चाललेलं आहे. तर असं त्यांचं त्यांच्यापर्यंत ठेवायचं, जेव्हा ते आपल्याला सांगतील ना तेव्हा आपण त्याचा आनंद घ्यायचा. आणि कसं आहे, त्यांना त्यांचं त्यांचं सिक्रेट राहू द्यायचं असतं, केव्हा पण आपण आपण तसं करायचं, त्यांना वाटेल तेव्हा ते बरोबर सांगतातच. तर आता गुरु गबरूला जेवण देते, गुरुची आंघोळ झालेली आहे, माझे सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे. आहे गुरु काय करायचं आपल्याला? बाप्पा करायच्या. ओ गो माझे सोनं बाप्पा करायचे म्हणत. देवपूजा झाली. हा तुला पण करायचं, तुला पण करायच्या, तुला पण बाप्पा करायच्या, करायच्या. चला मग चला या. बाप्पा दाखव, जीजी बाप्पा कला, जीजी बाप्पा कला, जीजी बाप्पा, बाप्पा करा बेटा. कुठे बाप्पा? आमची दोघांची आता देवपूजा झालेली आहे. आणि निखिल नैनिशा त्यांचं काहीतरी चाललेलं आहे कुजबूज, तर ते करू देऊ. आणि आम्ही आता आमचं आमचं एन्जॉय करतो. आता गुरुबाळ थोडासा झोपणार. हम्म मग त्याची झोप झाली का मग कसं जरा आता गुरुबाळ थोडासा झोपणार, मग त्याला थोडं झोपवलं का मग नंतर मग तो ना जरा फ्रेश असतो, मग छान खेळतो. हे बघा हे बघा, <laughs> खूप झोप आली, खूप झोप आली तुला. बरं बरं चला चला चला, तयारी आमची झालेली आहे. कुठे चाललोय?
आम्ही चाललोय तुळापूर.
तुळापूरला. नैनिशा पॅकिंग करते वाटतं. टिफिन टिफिन कुठे तू? Tiffin packing. गुरुबाळाची निघायची गडबड. हाय बोला सगळ्यांना. चला, अय्यो माझं बाळ कसं आहे. चला चला म्हणा, चला आम्ही चाललो, आम्ही चाललो. चला आजीकडे चला. हा
तिलाच म्हणाली की यांची काहीतरी कुजबूज चालली आहे, तर आम्ही चाललो आहे तुळापूरला. त्यांनी आता मला सांगितलं आणि संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन पण घ्यायचं आहे. तुळापूरला संभाजी महाराजांची समाधी आणि तसंच शिवलिंग आहे, म्हणजे महादेवाचं मंदिर पण आहे. चला मग असा सोबत पुढे. आणि ब्लॉग अगदी छोटासा होणार आहे पण छान आहे, अगदी मस्त निसर्गरम्य असं ठिकाण आहे. सूट बूट <laughs> घालून मस्त असे तयार झालेले शेटजी. चला
जावं लागेल, मी घेते त्याला.
दुरू माझं एवढंच राहतं.
आणि ते हे नाही ऍडजस्ट होत का पॉईंट फाईव्ह वन इथे
नाही यायच्यात नाही.
नाही का?
डायरेक्ट जायचं ना?
हा.
चलो.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया
मोरया.
मोरया मग गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. गुड्डू.
हसायचं काय?
अगं आई मला बोलता नाही येत ग तेवढं. तर चला आपण पोचलो आहोत आता तुळापूरला आणि तुळापूरला जाऊया आता संभाजी महाराजांची समाधीच्या दर्शनाला. सुरुवातीला मंदिरांमध्ये जाऊ आणि नंतर महाराजांचं दर्शन आपण घेणार आहोत. मस्त अशी कमान आहे, कमानावर नाव पण खूप छान अगदी दिलेलं आहे, त्यामुळेच अगदी उत्साह निर्माण होतो आल्या आल्या. सगळे शेतकरी लोकांना भाजी विकायला बसलेले असतात आणि खूप छान अशा भाज्या मिळतात. म्हटलं नाही निशाला की आपण मध्ये दर्शन घेऊन येऊ आणि आल्यानंतर घेऊ. त्या म्हणत होत्या आत्ताच घेऊन जा. म्हटलं नाही हो मावशी, आल्यावर घेऊया. म्हटलं कसं घेऊन फिरावं लागेल ना बराच वेळ. आणि आता आलो आहोत मंदिरात दर्शनासाठी. श्रावण महिना आहे, मस्त असं पावन महिना आहे आणि इथे माझा ना जरा पाय सटकला होता म्हणून आम्ही जरा हसत होतो. मला हे मंदिर खूप आवडतं. आम्ही पूर्वी पण एकदा येऊन गेलेलो आहोत इथे, म्हणजे तो व्हिडिओ पण आपल्याला मी शेअर केलेला आहे. आणि आता मी मुलांबरोबर आलेली आहे आणि मध्ये मंदिर खूप छान आहे आणि शिवपिंडीचं दर्शन घेतल्यावर खरंच श्रावण महिन्यात ना पावन झाल्यासारखं वाटतं. म्हणजे खरंच आता आपण ख-, श्रावण जो आहे तो सार्थकी लागला असं वाटतं.
अंधाराला घाबरला का? ते दे माझ्याकडे.
पूर्ण दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर आहे. बघून अगदी डोळे असे म्हणजे समाधान पावून जातात. चला तर आता तुम्ही पण माझ्याबरोबर शिवपिंडचं दर्शन घ्या. खूप मस्त असं बघा, आतमध्ये थोडासा अंधार असतो, म्हणजे कारण पिंड ही कायम बऱ्यापैकी मंदिर असे शिवपिंड आहेत ना खाली असतात, तर त्यामुळे ना थोडासा अंधार असतोच, तर एखादा लाईट लावलेला असतो. खूप शांततेत आणि व्यवस्थित असं दर्शन झालेलं आहे. देवाजवळ एवढीच प्रार्थना करते की मी जे हे प्रयत्न करते यूट्यूबवर तर ते तेवढे सक्सेस करावे त्यांनी. बाहेरून बघा मंदिर किती छान दिसतंय ना, आणि हा बुरुज खूपच मस्त आहे आणि इथे ना थोडंसं बसावंसं वाटतं, छान शांत वाटत आहे. कर्मवीर कर्मवीर आणि योद्धा, त्या जोडीचा योद्धा अजूनही मी म्हणते, म्हणजे मला वाटतं की झालेला नाही वाचनात आल्याप्रमाणे, तर त्यांचं दर्शन आता आपण घेऊया, त्यांच्या म्हणजे समाधीचं दर्शन आता आपण घेऊया. महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि खरंच असं पावन झाल्यासारखं वाटतं. ह्या भूमीत पाय ठेवल्या ठेवल्या वाटतं की अरे एकदम असा वेगळा असा संचार निर्माण होतो बरं का.
आणि आता समाधीचं दर्शन घेऊन आपण आलेलो आहोत आपल्या ह्या तिघ नद्यांचं दर्शन घ्यायला. भीमा, भामा आणि इंद्रायणी तिघांचा त्रिवेणी संगम इथे आहे. खूप मस्त संत अशा वाहत येतात आणि अशा एकमेकात मिसळून आणि पुढे जातात, एकमेकांना घट्ट धरून जातात. प्रत्येकीचा प्रवाह हा वेगवेगळा आहे. छान पावसाळी वातावरण आणि भुट्टा नाही खाल्ला असं होणार नाही. इथे येत आहे छान मस्त असे भुट्टे भाजत होत्या. आम्ही इथे बसून भुट्टे खाल्ले तिघांनी आणि नंतर मस्त आनंद घेतला नदीचा.
तर हा आहे भीमा इंद्रायणी नदीचा, भीमा भामा इंद्रायणी नदीचा संगम. आणि इथे मस्त शांत निवांत बसलो आणि वरती इकडे छोटे छोटे छान असे मंदिरं आहेत, त्या मंदिरांमध्ये पण देवदर्शन घेतलं. शिवकालीन गणेश मंदिर आहे. गणेश मंदिर नंतर दर्शन घेता येतं, कारण ना सुरुवातीला जे महादेवाचं शिवपिंडाचे दर्शन होते आणि नंतर संभाजी महाराजांची समाधी आणि इकडे आहे गणेश मंदिर. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या वाटा जशा असतील त्याप्रमाणे ते मंदिरं लागत जातात. तर आम्ही गेटमधून आलो तर सुरुवातीला आम्हाला समाधी आणि शिवपिंडाचं दर्शन झालं. आमच्या गुरुबाळाला मात्र ना देवबाप्पा खूप आवडतात, तो सारखा दर्शन घेत राहतो देवबाप्पा. हे बघा कसं आहे ना, त्याला खूप आवडतं बरं का बाप्पा बाप्पा करायला. सकाळी पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात ना, जेव्हा मी देवपूजा करते तेव्हा माझा गुरुबाळ लगेच असा जवळ येतो आणि वरती घ्यायला लावतो आणि कपाळाला टिळा लावत नाही तोपर्यंत त्याचा बाप्पा पूर्ण झालेला नसतो. चला इथे सर्व मंदिरांचे दर्शन घेऊन झालेले आहे आणि जरा थोडं थांबणार आहोत, बसणार आहोत. आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा खूप मस्त निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे. आता ह्या वातावरणात मी सुरुवातीला म्हटली होती की भुट्टा खायचा होता, पण आम्ही काही थांबलो नाही, म्हटलं आधी जाऊन येऊया आणि नंतर मग भुट्टा खायला थांबलो. आणि हे सर्व निसर्गरम्य दर्शनाचं कसं व्लॉगिंगमध्ये सांगायचं, मला निकू दादा सांगत होता, तू असं बोट करत जा आणि सगळ्यांना सांगत जा की हे हा परिसर आहे, इथे इथे आपण आता आलेलो आहोत. घ्यायचा मोह कोणाला होत नाही, तर तोही मोह आम्ही पूर्ण केला आणि आता मस्त गरमागरम भुट्ट्याचा आनंद घेत आहोत. नैनिशा आणि निखिल गेलेले आहेत आणायला. तर मला सांगावंसं वाटतं की तुमच्या खैरनार मावशीला ना हे स्वीटकॉर्न खूप आवडतात हां, म्हणजे ते गावरानी कडक मका जो असतो ना तो नाही आवडत मला, मला हे खूप आवडतं. याचे वेगवेगळे पदार्थ पण मला खूप आवडतात, मी करत असते, व्हिडिओ पण आपल्याला मी पाठवत असते. आता इथे काही भाज्या घेतल्या, आळू घेतलं, आळूवडी केली होती, व्हिडिओ करायचा होता पण काही गोष्टी नाही होत, जे मनात असतं ते सगळंच आपलं होत नसतं. तर इथे सगळ्यांचं हे बघा कसं माप आहे, मावशी खूप हसताय, मावशींना खूप आवडलं तर व्हिडिओ करायला, करा म्हणे माझा व्हिडिओ आणि टाका म्हणे म्हटल्या.
सुरुवातीलाच यांच्याकडे आलो होतो तर यांच्याकडनं आंबट चुका घेतला. त्या म्हटल्या तुम्ही म्हटल्या त्या म्हणे तिकडनं येताना घेऊ, असं लक्षात असतं बघा. आणि प्रत्येकाला आशा असते, ती आशा आपण हो त्यांच्याकडनं, तर मग सगळ्यांकडनं थोडं थोडं प्रत्येक एक एक गोष्ट घेतली आम्ही. मी निकूला म्हटली होती अरे आपण ना सगळ्यांकडनं थोडं थोडं घेऊया. आणि कसं निखिल सगळं असं ऐकून घेतो प्रत्येक वेळेस, की असं नाही की मम्मा घेऊन घे ना एका ठिकाणी उभं राहून, असं काही नसतं त्याचं. तुम्ही म्हणताय ना थांबा, थांबायचं का थांबतो, असं असतं त्याचं. भत्ता आणलेला होता, भुका लागलेल्या होत्या आणि एक असं छोटंसं हॉटेल बघितलं आणि तिथे आम्ही जेवायला थांबलो. तुम्ही किती मोठ्या हॉटेलमध्ये जाता किंवा छोट्या, हे काही म्हणजे असं नसतं. इकडे गावाकडे ना हॉटेल खूप छान असतात, छोट्या छोट्या असतात, पण जेवण वगैरे करायला आता आपलं घरचं आणलेलं जेवण ते करू देतात. तुम्ही मोठ्या हॉटेलमध्ये गेले तर तुम्हाला कधीच करू देणार नाहीत. तर आम्ही घरून आणलेली भाजी पोळी, मेथीची भाजी आणि पोळी केली होती, ते वाढली आणि त्यांच्याकडनं वडापाव घेतला आणि भजे घेतले. भूक लागल्यामुळे लगेच सुरू झालो आणि भेळभत्ता पहिले सा सुरुवात केली खायला. आता तोपर्यंत ना वडापाव आणि भजी तळत होते, म्हटलं तोवर सुरू करूया, भूक लागलेली आहे. त्यांचा मुलगा आला, द्या म्हणे आजी मी काढतो व्हिडिओ म्हणे, चल म्हटलं जा बाळा काढ. मग त्याने आमचा हा व्हिडिओ काढलेला आहे. जेवण वगैरे झाले आणि चहा पण घेतला बरं का आम्ही, आणि घरी यायला निघालो. मग घरी आल्यावर मग झाली आम्हाला संध्याकाळ, तर गुरुबाळाची पण परत पुन्हा झोपायची वेळ झालेली होती घरी आल्यावर. तो थोडं चिडचिड करतो, मग झोप आली की त्याला. मस्त असं देवदर्शन पण झालेलं आहे. आणि श्रावण महिन्यातला आजचा हा दिवस म्हणजे आजचा हा रविवार मी असा घालवलेला आहे. आणि संध्याकाळी आल्यानंतर लगेचच एडिटिंग करायला घेतलं आणि व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. गुरुबाळाला झोपवते आहे. तर इथपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छानशा नवनवीन व्हिडिओमध्ये.